सोलापूर जिल्ह्यातील पहिले सहकार महर्षी गणपतराव साठे यांच्या विचारांचा वारसा घेऊन मी माढा विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. सामाजिक करव्याचा वसा सहकार महर्षी गणपतराव साठे, माजी आमदार धनाजी साठे यांच्यापासून घेऊन या जिल्ह्यातील सामाजिक कार्यामध्ये साठे घराण्याचे खूप मोठे योगदान आहे आणि तोच वसा यापुढे साठे घराण्याची सून म्हणून मी चालवत आहे. जिल्ह्याचे युवक नेतृत्व दादासाहेब साठे यांच्या मार्गदर्शनाखाली मी या मतदारसंघातील सर्वसामान्यांचे प्रश्न व समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे आणि मी ते माझे कर्तव्य समजते. त्यासाठी आज मी तुमच्या गावात अडचणी सोडवण्यासाठी साठे घराणा कटिबद्ध आहे, असे उद्गार माढा येथील माढा नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनलताई साठे यांनी गावभेट दौऱ्यानिमित्त देगाव, तालुका पंढरपूर या ठिकाणी बोलताना दिले. देगाव येथील ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून माढा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे या होत्या. यावेळी देगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व उपस्थित ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व महिलांनी प्रत्येक क्षेत्रात पुढे येऊन सक्षम बनावं यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी देगावचे सरपंच पोपट घाडगे, बाळासाहेब वायदंडे, कैलास वायदंडे, योगेश वायदंडे, शिवाजी पवार, संभाजी वाघमारे अधिक जण उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील कन्हेरकर, पंढरपूर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.